गडहिंग्लज नगर परिषद निवडणुकीच्या तयारीचा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी घेतला आढावा. एसएसटी पॉइंट, मतदान केंद्र, ईव्हीएम सुरक्षा कक्ष आणि मतमोजणी कक्षांना दिल्या भेटी. प्रशासन सज्ज, आवश्यक सूचना देत मतदान प्रक्रियेतील सर्व यंत्रणांची पडताळणी.
गडहिंग्लज नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारीचा सखोल आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी गडहिंग्लज शहरातील विविध ठिकाणी भेटी देत पाहणी केली. सर्वप्रथम वडरगे रोड येथील स्थिर निरीक्षण पथक म्हणजेच एस एस टी पॉईंटला भेट देऊन निवडणुकीदरम्यान कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आवश्यक सूचना दिल्या. यानंतर त्यांनी शिवराज कॉलेज परिसरातील प्रभाग क्रमांक चार मधील तीनही मतदार केंद्रांची पाहणी केली. यावेळी मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजेच बीएलओ उपस्थित होते. मतदान प्रक्रियेची अचूकता आणि व्यवस्थापन तपासल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी ईव्हीएम मशीन ठेवलेल्या सुरक्षा कक्षाची तसेच मतमोजणी कक्षाचीही पाहणी केली. निवडणूक साहित्य वाटप आणि स्वीकृतीसाठी निश्चित करण्यात आलेल्या गांधीनगर येथील पेव्हेलियन हॉललाही त्यांनी भेट देऊन सर्व व्यवस्था प्रत्यक्ष पाहिल्या. दरम्यान डॉक्टर कॉलनी परिसरात मतदारांना वोटर स्लिपचं वितरण करण्यात आलं असून या प्रक्रियेची माहितीही जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली. संपूर्ण दौऱ्यात उपविभागीय अधिकारी एकनाथ काळबांडे, निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार ऋषिकेत शेळके, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी देवानंद ढेकळे तसेच पोलीस निरीक्षक अजय सिंदकर उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.